लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या लोकसभा निवडणुकीत मतदार जागृतीसाठी नाशिकच्या मनमाडमध्ये नगर परिषदेच्या वतीने गुरुवारी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ झाला. विविध शाळेतील विद्यार्थी व सायकलपटू तसेच पालिका कर्मचारी मतदार जागृतीचे फलक घेऊन रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी मतदार जागृतीच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. तसेच विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र गीत व विविध देशभक्तीपर गीत गायली. यावेळी आपल्या मताचे दान आहे लोकशाहीची शान, लोकशाहीचे एकच अनुष्ठान, करा आपले मतदान असे आशयाचे फलक मनमाड शहरवासियांचे लक्ष वेधून घेणारे ठरले. तसेच शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करत रॅलीद्वारे मतदार जागृती करण्यात आली आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अशोक बिद्री, मनमाड.